बाळूमामा मंदिराचा गाभाऱ्याचं पूजन गुरुवार दिनांक 27 जून 2024 रोजी करण्यात आणि बाळूमामांच्या मंदिराच्या पायाला या ठिकाणी सुरुवात करण्यात येईल. बाळूमामांच्या सर्व भाविक भक्तांना कळवण्यात येते की बाळूमामा मंदिर बेलमाची या ठिकाणी बाळूमामा मंदिराच्या गाभाऱ्याचे पूजन 27 जून 2024 रोजी करण्यात येईल आणि बाळूमामांच्या कामाला सुरुवात करण्यात येईल. तर या ठिकाणी बघा, खाट आणि बेड बाहेर घेतलेला आहे. सर्व इथं काम चालू झालेलं आहे. 2-4 दिवसातच गुरुवारी 27 तारखेला बाळूमामांच्या सर्व भाविक भक्तांना कळवण्यात येते की बाळूमामांच्या गाभाऱ्याचे पूजन 27 जून 2024 रोजी करण्यात येणार आहे. तर या ठिकाणी मंदिरातले बऱ्याचशा वस्तू बाहेर काढण्यात येत आहे, पूर्ण खाली करण्यात येणार आहे. या ठिकाणी पाहायचंय, बेड आणि खाट बाहेर काढलेली आहे. हळूहळू 3 दिवसातच आम्ही या ठिकाणी मंदिरातले सर्व काही वस्तू बाहेर काढणार आहोत आणि खाली कोबा करणार आहोत. आणि कोबा झाल्यानंतर कोबा सुकायला लागतो, नंतर न कट्टा बांधणार आहे. असं नियोजन आहे. बाळूमामा मंदिर बेलमाची इथलं नियोजन तुम्हाला सर्वांना सांगत आहे. गुरुवारी 27 जून 2024 रोजी गाभाऱ्याचं मंदिराचं पायाचं पूजन करण्यात येणार आहे आणि अमावस्याला 5 जुलै 2024 रोजी तो गाभाऱ्याचा कोबा वाळल्यानंतर बाळूमामा मंदिराचा मेन कट्टा ज्या ठिकाणी मूर्ती स्थापना करण्यात येणार आहे तो 5 जुलै 2024 रोजी अमावस्येला कट्टा बांधण्यात येणार आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी या ठिकाणी आपल्या यथाशक्ती तथा दान करा, आपल्या इच्छेप्रमाणे सहकार्य करा. या ठिकाणी अजून कट्टा बांधण्यासाठी अजून विटा पाहिजे आहेत, ज्याच्या त्याच्या इच्छेने या ठिकाणी आणून देत आहेत भाविक. या ठिकाणी थोड्याशा विटा अजून लागणार आहेत आणि सिमेंटसुद्धा लागणार आहे थोडंफार सिमेंट आणि थोड्या इटा. सिमेंट आणायचं राहिलेलं आहे आणि इटा त्यामुळे या ठिकाणी 3 दिवसातच बाळूमामा मंदिर बेलमाची येथील या ठिकाणी बघायचंय. हे बेड बाहेर काढलेलं आहे. या ठिकाणी आपण ज्या दिवशी कोबा करणार आहोत त्या दिवशी या ठिकाणी मूर्ती बसवणार आहोत. मंदिराचं आतलं काम होतोपर्यंत या ठिकाणी मूर्ती या ठिकाणी मस्तपैकी बसवणार आहोत. बेडचा आम्ही मंडपासारखं शेड तयार केलेलं आहे. बाळूमामांची या ठिकाणी असेल भक्ती तर बाळूमामा या जगातली कुठलेही धावणार दिव्य शक्ती. तर या ठिकाणी बघा, खाली या ठिकाणी बेड होतं. बेडचा आपण या ठिकाणी मंडपासारखं शेड केलेलं आहे आणि त्या ठिकाणी कोबा असतोपर्यंत मूर्ती बाहेर त्या ठिकाणी पॅकबंद बसवणार आहोत. आणि महत्त्वाचं म्हणजे आज या ठिकाणी बेड आणि खाट बाहेर घेतलेला आहे. या ठिकाणी बघायचं आहे खाट, या ठिकाणी बेड, वर बेडचं शेड केलेलं आहे. गुरुवारी 27 तारखेला मंदिराच्या गाभाऱ्याचं पायापूजन होऊन कोब्याला सुरुवात होणार आहे आणि कोबा वाळून देणार आहे मस्तपैकी छान. आणि शुक्रवार अमावस्येला 5 जुलै 2024 रोजी या ठिकाणी बाळूमामाचा कट्टा, देव बसण्याचा कट्टा त्या ठिकाणी बांधण्यात येणार आहे. तर सर्व भाविक भक्तांनी सढळ हाताने या ठिकाणी मदत करा. या ठिकाणी देवाच्या आतमध्ये सुद्धा जर कुणाला संरक्षण म्हणून या ठिकाणी काय म्हणतात, संरक्षण म्हणून आतमध्ये दरवाजा स्टीलचा कुणाला द्यायचा असेल, स्टील दरवाजा आत सुद्धा तर आपण देऊ शकता. स्टील दरवाजा कडनं कंपाऊंड स्टीलमध्ये आतमध्ये कंपाऊंड स्टील दरवाजा कुणाला द्यायचा असेल तर देऊ शकता. तसेच बाळूमामांना बसण्यासाठी मार्बल संगमरवरी प्लेट कुणाला द्यायची असेल तर आपण देऊ शकता. 3 दिवसात या ठिकाणी बाळूमामा मंदिराचं गाभाऱ्याचं पायापूजन होऊन कोबा करायला, लेवल करायला सुरुवात करणार आहे. आणि ते कोबा लेवल झाल्यानंतर आम्ही या ठिकाणी 5, 6, 7, 8 दिवस त्या ठिकाणी थांबणार आहोत. आणि 5 जुलैला, 5 जुलैच्या 1-2 दिवस अगोदर किंवा 5 जुलै रोजी आम्ही जसं तोपर्यंत मटेरियल येईल तसं कट्टा बांधायला सुरुवात करणार आहोत. तरी सर्व भावी भक्तांनी या ठिकाणी सहकार्य करायचं आहे. या ठिकाणी बघा सर्व काढण्यात येत आहे.
सर्व जागा मोकळी करण्यात येत आहे. सर्व काय काढून झालेलं आहे. आता आज थोडंफार काढलेलं आहे आणि काही वस्तू पुन्हा काढणार आहे. उद्या अजून 2 दिवसमध्ये गॅप आहे. गुरुवारी आम्ही या ठिकाणी गाभाऱ्याचे पायापूजन करून मंदिराचा कोबा बनवण्यात येणार आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी या ठिकाणी सहकार्य करा. आपला नंबर आहे 8668362829. फोनपे किंवा गुगल पे करू शकता. 8668362829 या नंबरवर फोनपे किंवा गुगल पे करू शकता. मंदिराचं मार्बल किंवा संगमरवरी जे काय असेल ते या ठिकाणी कुणाला काय गाभाऱ्याचं साहित्य द्यायचं असेल तर आपण देऊ शकता किंवा ती असणाऱ्या प्लेटची किंमत आपण फोनपे गुगल पेवर देऊ शकता. आपल्या इच्छेचा प्रश्न असेल, कारण बरेच भाविक भक्त म्हणतात आम्हाला काय माहीत नाही, तुम्ही या ठिकाणी कळवत जा, आपला नंबर सांगत जा, या ठिकाणी काय करणार आहोत ते तुम्ही आम्हाला सांगत जावा. तर या ठिकाणी मंदिराचं पायापूजन गुरुवारी करणार आहोत आणि कोब्याला सुरुवात करणार आहोत. कुणाला लवकरात लवकर मार्बल, ग्रॅनाइट, संगमरवरी काय जे असेल मामांना बसण्यासाठी ती प्लेट आणून द्यावी जवळच्या जवळ कोण भाविक भक्त असेल तर, किंवा फोनपे गुगल पे करू शकता. या ठिकाणी विटा अजून थोड्याफार लागणार आहेत आणि सिमेंट लागणार आहे. आणि लगेचच आपण आज तारीख आहे 24 तारीख आहे, 3 दिवसात 27 जूनला आज सोमवार आहे, तर आपण गुरुवारी, आज सोमवार 24 जून 2024, तर गुरुवार 27 जून 2024 रोजी आपण पायाचे गाभाऱ्याचे सकाळी पूजन करून दिवसात या ठिकाणी गाभाऱ्याचं सुरुवात करणार आहोत. कोबा करायला खाली काही सुद्धा केलेलं नाही, आपण पाहू शकता या ठिकाणी बघा सर्व काढण्यात येत आहे, चढ उतार आहे. या ठिकाणी सर्व काढायचं काम चालू आहे. बरचसं साहित्य अजून उद्या काढणार आहे, आज काढलेलं आहे पावसा पाण्यामुळे. पहिल्यांदा आम्ही या ठिकाणी बाहेर संरक्षण तयार करणार आहोत. अजून पूर्ण संरक्षण या ठिकाणी करणार आहोत. या ठिकाणी काम चालू झालेलं आहे.
बघायचं आहे या ठिकाणी सर्व काही काढणार आहोत. या ठिकाणी बघा पाहायचं आहे. बोला बोला बाळूमाच्या नावाने चांग भलं, हलसिद्धनाथाच्या नावाने चांग भलं. बोला बोला बाळूमाच्या नावाने चांग भले. जय बाळूमामा. बोला बोला बाळूमाच्या नावाने चांग भलं. या ठिकाणी पहिल्यांदा आम्ही संरक्षण करणार आहोत आणि आतल्या लगेच सर्व काही वस्तू बाहेर या ठिकाणी ठेवणार आहोत. मंदिराच्याच बाहेर या ठिकाणी संरक्षण म्हणून करणार आहोत आणि लगेचच पायापूजन करून या ठिकाणी सुरुवात करणार आहोत. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं. 27 जून 2024 रोजी सर्व भावी भक्तांनी या ठिकाणी उपस्थित राहून मंदिरासाठी सहकार्य करा. जेवढी आपली भर रक्कम येईल तेवढं चांगलं क्वालिटी आणि सुंदर असं कामाचं नियोजन लागेल. आपल्या सर्वांच्या सहकार्याने आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने बाळूमामा मंदिर बेलमाचीचं हे मंदिर प्रगतीपथावर आहे आणि 3 दिवसातच 27 तारखेला आपण या ठिकाणी पायापूजन करून सर्व भाविक भक्तांनी या ठिकाणी सहकार्य करायचं आहे. आपला आशीर्वाद, आपलं सहकार्य फार मोलाचं आहे. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. जय बाळूमामा, जय बाळूमामा, जय बाळूमामा.